झाले का हो काम? बसल्या वाटते. हो झाले ना काम. काय होते दिवसभर काम चालूच असते. आता राहिले कपडे धुवायचे राहिले, जेवण खाऊन केलं, आता म्हटलं आरामशीर धुवा कपडे गिपडे. मगा काऊन पोराला कल्ला करत जाय, जोर जोरानं ऐकत जाय. काही नाही, त्याच्या शाळेत कधी गॅदरिंग आहे, तो गॅदरिंग मध्ये भाग घेतो म्हणते. गॅदरिंगचे फी सांगते शाळेत जास्त. घेऊ द्याचा ना मग भाग, घेतो म्हणते तर. घ्यायला काही नाही ना, मी तर घेऊच देतो, पण ते शाळेची गॅदरिंगची फी किती म्हणते, लयच सांगतात ना त्या शाळेवाले. हं, आता लेकराचे मायबाप देतेच ना, आता तू एकटी नाही देत म्हणून काय झालं? लेकराच्या मायबापाला उल्हासच असते ना, आपलं पोरगं नाचलं पाहिजे बा स्टेजवर. जेवढे म्हटलं तेवढे पैसे देतात आता काही काही लोक. हो ना बाई, लोक तर लयच तवरेल असते, असे म्हणत नाही मास्तर लोकांना एवढे मोठे पैसे असते का, जरा कमी करा. काही नाही, जेवढे म्हटलं तेवढे द्यायला तयारच होते. आणि आपल्यासारख्याचं म्हटलं तर मग ते मास्तर लोक म्हणते, हे तर लोक द्यायला तयार आहे, तुम्हीच घनघन करता बा. हो ना बाई, लोक लयच झाले ना आता. लोकांना निवड लेकरातच पडलं राहते, या शाळेत टाकू का त्या शाळेत टाकू. ज्या शाळेची जास्त फी आहे तिथे टाकाले लोक, तर नंबर रांगाच्या रांगा लागते बापा. लयच गोष्टी असते लोकांच्या चालू. या मायाला पोराला या शाळेत टाका लागते आणि त्या शाळेत टाका लागते. लहान लेकराची आता चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार फी भरते ना. दोन तीन वर्षाचं लेकरू नाही राहत, त्याला घरी खेळावं तर ते नेऊन टाकते त्या शाळेत. तीस चाळीस हजार रुपये भरते आणि लेकराला नेऊन टाकते त्या लहान चुकल्या शाळेत. हो ना, लयच झालं ना शिक्षणाचं. किती पैसा लावा शिक्षणाला काही समजतच नाही. तुम्हाला आता सरकारी शाळेवर भरोसा नाही ना, म्हणून तुम्ही तुमचे लेकरं इंग्रजी शाळेत टाकता. आता पहिल्या लोकांचे लेकरं काय इंग्रजी शाळेतच होते काय? का सरकारी शाळेतच तर होते. आणि नोकरीवर लागले काही काही जणांचे तर लेकरं. ल- सरकारी शाळेत शिकणारे काय लेकरं असे तसेच राहते काय? किती हुशार राहते. पण लोकांना वाटतं नाही, इंग्रजी शाळेत टाकलं की माझ्या लेकरू लय हुशार होते. पाहिलं तर लेकराला काहीच येत नाही. इंग्रजी शाळेत टाका का मराठी कोणत्याही शाळेत टाका. आता साधे साधे लोक इंग्रजी शाळेत टाकते ना लेकरं, मग आपल्याला नाही टाका वाटत का? लेकराच्या भविष्याचा प्रश्न आहे ना. आपल्याला वाटते आपलं लेकरू पुढे गेलं पाहिजे म्हणून. हो ना, या प्रायव्हेट शाळेच्या फी लय असते. किती आहे त्या पोराची फी गॅदरिंगची? हजार रुपये फी आहे ना गॅदरिंग मध्ये भाग घ्यायची. बापा बापा, हजार रुपये फी तर लयच झाली. मी म्हणू राहिली त्याला काही गॅदरिंग गिदरिंग मध्ये भाग नको घेऊ म्हटलं, आपल्यासारख्याला काही पुरत नाही म्हटलं हजार रुपये देणं फी फीचे. पाच मिनिटाच्या याच्यासाठी काय बाई हजार रुपये द्यायला पुरते काय नाचासाठी? पहिले ते पाच मिनिटं ड्रेस घालायला भेटत असेल भाड्याचा. ड्रेस देते का ते? ड्रेस म्हणजे ते काय ड्रेस देऊन टाकते काय लेकराले? ते फक्त तेवढा नाचापुरता देते. बरं, इच्छा आहे पोराची तर घेऊ द्या मग. आता अं, सारे लेकरं घेत असेल त्याचे दोस्त जास्त, तर त्यालाही वाटत असेल आपणही घ्यावं फी याच्यात नाचात भाग, मग घेऊ द्याचा. हो बाई, पण पाच मिनिटाचे हजार रुपये द्यायला पुरते काय? या शाळेनं तर मनमानीच लावली, हजार रुपये लयच उरायले ना. धंदे झाले शाळेचे, पहिले निवड पैसा कमावायचं काम आहे. शेवटी त्याची इच्छा लयच झाली तर मग आता घेऊच द्यायला लागून भाग.
काय रे पुऱ्या हो, कातनी भाग घ्यायचा आहे म्हणता? हा, काय होय?
काही नाही झांगू बाबा, माझ्या पोराच्या शाळेत गॅदरिंग आहे म्हणते, त्याच्यात भाग घेतो म्हणते पोरग.
घेऊ दे ना मग, घेऊ दे ना, भाग घेते तर. आमच्या वक्ती तर अशी गॅदरिंग आणि गिदरिंग काहीच नव्हती. आता भाग घेतो म्हणते तर घेऊ द्या जा. का निरा अभ्यासच करायला लावायचा लेकरायले? जसे त्याचे ते काय म्हणते ते त्याच्या अंगातले गुण आले पाहिजे ना बाई. हा, त्याच्या गुणाचा विकास झाला पाहिजे ना.
घ्यायला काही हरकत नाही ना झांगू बाबा, पण त्या गॅदरिंग काय फुकट आहे का? त्या गॅदरिंगची फी आहे ना हजार रुपये, पाच मिनिटाच्या नाचासाठी हजार रुपये द्यायला लागते.
बापा बापा, असं आहे का? पाच मिनिटाचे हजार रुपये द्या लागते का? लय झाली मग त्या शाळेची तर. पाच मिनिटाचे हजार रुपये घेते आणि फी अलग, बाकीची शाळेची शिक्षणाची फी अलगच आहे द्यायची नाही. लय झाले नाही का? लोक काय धंदे करून राहिले का काय? का शिक्षण देते लोकायले का धंदा सुरू केला द्यायनं पैसे कमवायचा गॅदरिंगच्या माध्यमातून आणि याच्या माध्यमातून आणि त्याच्या माध्यमातून? हा,
धंदाच सुरू झाला झांगू बाबा, नाही तर काय.
असा काय खर्च आहे ते बाबा? हजार रुपये किती एक एका लेकराकडून हजार किती नाचायचे? हा, असा काय खर्च आहे ते द्यायले? हा, फुकटात तर नाचते ना घरी मोबाईलवर का लावलं तर.
ते काय झांगू बाबा नुसते हातपाय असे लेकरं हलवते, आपल्या घरी नाचते तसं आहे का? त्याला शिकवायला ते मास्तर बोलावते म्हणते सगळ्या लेकराले, आणि ते ड्रेस देते, ते एकच ड्रेस, एकसारखे ड्रेस सगळ्या लेकराले, त्याचं भाडं द्यायला लागते आणि ते शिकवणाऱ्याला ते पैसे, असे करून एवढ्याला पैसे घेते एका एका लेकराजवळून.
हजार रुपयात मग ते ड्रेस देत का? बरं आहे ना मग, एक ड्रेस होते आणि शिकवायचं भाडं असं असं ना काही ते नाही.
ड्रेस काय कायमचा देते का झांगू बाबा? ते फक्त पाच मिनिटाच्या नाचासाठी देते फक्त, आणि मग घेऊन घेते.
भाड्यानं म्हणणं मग भाड्यानं म्हणणं भाड्यानं देते ड्रेस नाचापुरता आणि मग घेऊन घेते नाही. हे तर लय झाली राजे शाळेची काय होय ते. हजार रुपये शिकवणारा आणू का कोणी आणू, पण हजार हजार असते का लेकरा ऐकून? हा, काय काय समजते का नाही द्यायले?
झांगू बाबा, एका नाचाचेच पैसे नसते त्या शाळेत, लय कार्यक्रम असते गॅदरिंग म्हटलं की. ते नाच असते, अजून ते दुकान लावायला लागते, स्टॉल लावायला लागते, त्याची फी असते. आणि सगळे जे कार्यक्रम लेकराजवळून घेते त्याची अलग अलग फी असते. आता गॅदरिंगची हजार, त्या दुकान लावायची अजून वेगळी फी चार्जेस असते. अजून ते डिश बनवून न्यायला लागते आपलं, कोणाचा नंबर येते, ते चांगला पदार्थ कोणाला बनवता येते, कोणाच्या आईला बनवता येते, त्याची फी असते. कोणत्या याच्यात भाग घ्या, फीच आहे.
हो ना, लयच आहे ना मग. आणि ते काय ट्रिप का काय राहत जाते, त्याची फी असते वाटते नाही?
हो ना, ट्रिपची फी असते.
किती पैसा लावा लेकरायले, किती लावा पैसा लेकरायले शिकाले नाही? का होय हे कोणत्या शाळेने टाकले लेकरं तुम्ही ते प्रायव्हेट शाळा? सरकारी शाळा देता सोडून, जिथे मास्तर लोक ट्रेन मास्तर लोक असते तर हां शिकलेले मास्तर लोक असते तर त्याला पगार असते, तिथे शाळेंना टाकत आणि चालले तुम्ही हे इकडे या शाळेने टाकून राहिले हं पैसे भरून. शिक्षणाचा निरा बाजार मांडला बाया शाळेनं. हे जे प्रायव्हेट शाळा आहेत कोणत्या म्हणते ते सेल्फ फायनान्सच्या शाळा, यानं शिक्षणाचा बाजार मांडला. लोकांकडून पैसे उकळणं शिक्षणाच्या नावाखाली आणि आपले धंदे करणं असं सुरू केलं यायनं.
हो ना, खरी गोष्ट आहे झांगू बाबा तुमची, बरोबर आहे झांगू बाबाचं.
बरोबर नाही तर काय?